नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या MS Kokani vlogger या चॅनलमध्ये. मंडळी, गावी आलोय आणि दिवाळीची थोडीफार सुट्टी होती आणि गावी भाताची काम आहेत, शेतीची काम आहेत, भात वगैरे आणायचं आहे, त्यासाठी गावी आलोय. आणि आता आपण चाललो शेतावरती आणि भात वगैरे बघूया आता किती आईने वगैरे कापलं आहे, आपल्याला फक्त आणायचे भारी बांधून. तर जाऊन भेटू शेतावरती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जे मुंबईला आहेत त्यांना बघायला खूप मजा येईल, कारण गावाला काय कामं होत आहेत आता सराय आपल्या उन्हामध्ये, ते तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. तर चालू शेतावर जाऊन शेतावरतीच भेटूया. तर मंडळी, समोर बघू शकता आता इकडे आपले पूर्ण खलाटी आहे आणि या साईडला आपल्या ग्रामदेवतेचं मंदिर. पहिले जाऊन दर्शन घेऊया, त्यानंतर आपण खाली खलाटीत जाऊ शेतावरती.
कागद मोठा पाहिजे होता.
मंडळी, आलोय मंदिरात. या साईडला आपल्या ग्रामदेवीचं मंदिर आहे, दर्शन घेऊया. लॉक आहे मंदिराला. जाखमाता देवी की जय. आणि इकडे आपला भाई, भाई किती भारी आणलेस? भाईने 5 भारी आणलेत. इथे स्टोरेज आहे भाईचा.
खूप मजा येते भात आणायला.
खात नाही लागत.
आज अजिबात नाही.
चला तर म्हणजे जाऊया आपण शेतावरती. इकडे पूर्ण आपली खलाटी आहे, शेतं आहेत. समोर मंडळी बघू शकता पूर्ण भात शेती आहे आणि पूर्ण पिवळा पिवळा भात झालेला आहे. शेतकऱ्याच्या मेहनतीचं फळ हे पूर्ण खलाटीवर दिसतंय आपल्याला. आणि या साईडला आपले टुर्नामेंट असतात क्रिकेटच्या. पूर्ण आमचा हा मैदान असतो, मे महिन्यात पूर्ण खाली होतो. आणि इकडे बांधावरती तुरीची झाडं आहेत आणि नाचणी, इकडे ही नाचणी आहे बांधावरती. आणि शेतामध्ये तुम्ही बघू शकता गावातली भरपूर माणसं शेतामध्ये आहेत. सध्या गावाला लगभग भरपूर चालू आहे. थोडा थोडा भात कापून झालेला आहे, अर्धी माणसं घेऊन चालली आहेत.
हे बघा इकडे दोन छोटे शेतकरी आलेले आहेत, देवाज आणि अनुज.
कशी विहीर बनवली आहे,
हा
सेम टू सेम विहीर बनवली आहे.
हा आमचा शेत. इकडे आई आहे, भारे बांधताय.
आणि घर दाखव.
काय दाखवू? इकडे मंडप बनवला देवानी. <laughs> त्याला सुद्धा खूप मजा आली, गावाला आलाय भात कापायला. इकडे अशी कुंपण घातलेली आहे, कुंपण नाही म्हणू शकत, रशी बांधली आहे डुकरांसाठी. डुकरं भरपूर त्रास देतात, त्याच्यामुळे अशी डांबे मारून इकडे अशी रशी बांधलेली आहे. डुकरांना असं वाटतं की काहीतरी करंट वगैरे लावलाय, याचा हा एक उपयोग आहे. आणि ह्या साईडला पलीकडे आहे भारजा नदी, पूर्ण गवत वाढलेलं आहे. आणि समोर आपलं चिंचघर गाव. मंडळी नजारा बघा. ह्या साईडला आहे गाववाडी, इकडे कोंडवाडी आहे, मध्ये टेपवाडी आणि इकडे जाकमाता मातेचं मंदिर, ग्रामदेवता. इकडे आई भारा बांधताय. हात दाखव असा. हा, हे मी घेऊन जाणार आहे 4 भारे.
काढूया, चल लवकर लवकर काढ.
भात थोडा ओला आहे आणि अनुज एक घेल. आपलं मंदिर आहे तिथे नेऊन टाकायचे आहेत. म्हणजे शेतावरती काम करायला आल्यावरती असा ड्रेस कोड करायला लागतो, फुल शर्ट पॅन्ट वगैरे सर्व, मग खाज लागत नाही. या साईडला मागे बघू शकता पूर्ण खलाटी आणि सर्व गावातली माणसं पूर्ण शेतावरती आलेत. आणि वातावरण सुद्धा ढगाळ झालंय, ऊन नाही, पूर्ण पाऊस पडतो इकडे कधी कधी, तेव्हा घाई चाललेली आहे पटापट पटापट, नाहीतर भात पूर्ण ओला होईल कापलेला.
का दात टाकू नको सांगतो. अरे नंतर माझं काय गेला इथे कडबल इकडे काय नको टाकू, त्यात नको आणि टाकू. इकडे इकडे टाकू नको, इथं हाय बघ.
ओ भाई, किती ओला आहे आतमध्ये. आता हात पण धुवू शकतो.
चला शेतकरी शेतकरी निघाले. मंडळी बघू शकता, असा भात घ्यायचा डोक्यावरती भारे आणि निघाले. जास्त अंतर नाही आहे, 5-1 मिनिटाचं अंतर आहे, त्याच्यामुळे जरा हातामध्ये मोबाईल घेऊन व्हिडिओ करू शकतोय. पोचलो. इकडे मागे बघू शकता, इकडे एवढा भात आणलाय. आता इथं अनुज येईल, त्यांनी सुद्धा एक भारा आणलाय. इकडे आमच्या मंदिराचा स्टेज आहे रंगायतन, तिथे थोडासा पावसामुळे इथं स्टोरेज करतोय, नंतरला उडी उडी जाईल भात. इकडे बघू शकता अनुज आलाय एक भारा घेऊन, एक पाण्याची बॉटल त्याच्यावरती टाक. हा काही तर ठेव ठेव, हा असा टाकत.
भाते ठेवायच्या बाई पाया. भात भात.
तिला आपली आई आहे कोंड्यावरची, आई असा हात दाखव.
हा कोण आहे?
हा हे व्हिडिओ, हा ते व्हिडिओ मध्ये येशील आता.
हा काय म्हणते आता ह्या कातकर या सारा
हा सगळी लोक तुला बघतील आता. कातकरी, मग आपण आता गावची लोक कातकरी हीच काय कामधंदा करताना.
ट्रॅक्टरला पण पैसे हो आहे.
आई तुला किती वर्ष झाली असेल तरी पण तुला किती वर्ष चालू असतील आता?
हा किती 50-60.
हा मग अजूनपर्यंत वजा आणतस ना?
तसं मी खलाटीत ना 4 भारे घरी नेता, अजून नेता हो, ह्याच्या पुढं नाही.
हा आता किती भार आणलंस?
आता 3 आणले.
मग बघा आईचं 50-60 नाही, जास्त असेल, 70-75 वर्ष असेल.
हा
70 जेवढा होईल तेवढाच करायचं, जास्त जोर नाही व्हायचा.
नायंदा लोकांची शेता केली, सोडून दिली. गहाली देवजी बुडाचा केला होता आणि आजारी पडला, मग चोंड्यातच डाळून ठेवला.
हा
आणि एक उडवी मग त्या टेमकराची माणसं आली, त्यांनी नेले एक उडवी शेतात नाही.
वा चक्करच करी नुसता बांधावर निंजून कुठं काम होत आहे.
मग
ते हा भात कधीच नेला असता. 2 दिवस तब्येत नाही बरी.
तब्येत सांभाळून कामं करायची. माणूस बरा असेल तर पुढची कामं होतील ना.
हो.
भाई भात आणतोय. इकडे मामी आहे, इकडे मामा आहे आमचे कोंडावरचे, भात कापतात.
भात कापताव.
हा, कधी सकाळी सुरुवात केली हो?
हो, सकाळी गेली.
हा हो, इकडे आई आहे वरच्या वलीची, बोरली आई, आजी कणसा टिपताय.
पण पावसाळा जवळ. बाय.
हा, आई बरी आहेस ना?
हो बाबा, बरं आहे. हा, असा काय पोटू.
हा, मग असंच फोटो घेतात. इकडे आमचे बाबा, दीपेशचे बाबास, आमच्या गावचे सनई मास्टर बाबा, बरे आहो ना?
हो, तुम्ही बघा.
हो, कधी सकाळी सुरुवात केली हो?
हो, सकाळी.
हा हा, दीप्या नाही आला ना?
पाऊस येतो ना. नाही नाही.
हा, चालेल चालेल, करा करा. इकडे सर्व माणसं शेतामध्ये लगबग चालू आहे. आणि इकडे परत आलो शेतावरती. आता मला वाटतं लास्ट खेप आहे, लास्ट खेप, लास्टची फेरी. नंतर मग दुसऱ्या शेतामध्ये जायचं आहे. थोडा इकडे पण बाकी आहे आमचा. हा थोडा पूर्ण शेत थोडासा छोट्या भावाने घेऊन गेलेला, थोडा माझ्यासाठी ठेवला होता.
काय?
इकडे दोघांचा खेळ चाललाय. हे काय नदी बनवली? हा,
साखली.
इकडे मंडप बनवलाय आणि नदी बनवली, साखलीची नदी. देवास मजा करते गावाला. हा इकडे आटापला ना आता.
हो झाला. हा झाला. त्यांच्या शेतात जाऊन.
इकडे आहे सार्थक. सार्थक इकडे बघ, दाखव पारबी कर, दाखव वडाची.
अरे वा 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 वा.
हा गावठी माणूस आहे.
सार्थक आज जायचं साखळीवर.
जायचंय?
आंघोळ करायला जावे नदीवर.
जाऊया ना.
सार्थक डेंजर माणूस आहे. टावेल काढतो डोक्यावरचा, टावेल काढ मग दिसतील.
पोरगी दिसतात, काढ काढ, खरोखर व्हिडिओ काढ.
नंतर या शिमग्यातला तो हे आहे आमचा नाचा पोऱ्या. तोंड इकडे कर, तोंड इकडे कर.
इकडं.
हा, पाठी आपटशील तिकडं. बघा ह्या वडाची आमच्या सुद्धा आठवण आहेत. या वडासोबत भरपूर खेळायचो लहान असताना. खूप जुना वडा आहे हा.
आज जायचं संध्याकाळी.
या साईडून त्या साईडला टेकलाय.
बस या.
आणि इकडे आमची होळी, तिकडं शंकराचं मंदिर आहे आणि इकडे ग्रामदेवतेचं मंदिर. सार्थक वरती गेला. गावची मुलं खूप डेंजर असतात, सिटाव असतात, त्यांना हे सर्व शिकवायला लागत नाही, ते आपोआप शिकतात. वा कुठे चढला. अरे वरनं उडी मार.
हे नाही पारा नाही आहे.
मग बस पळ आता, ये खाली चल. भरपूर पडला रे
हो.
सार्थक. सार्थक माझी व्हिडिओ घेतोय. हा कशी ना. इकडे समोर बघा लाइटिंग लागले कारड्यांची. वेळ पूर्ण सुकून गेलाय आणि ते कारडे पूर्ण लटकत राहिलेत. इकडे तात्या हो ताते. हा हा, पाऊस इकडे जाम त्रास देतोय.
संध्याकाळी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तरी आम्ही आता खलाटीतला पूर्ण भात आहे तो आता पूर्ण उचलणार आहोत, आता बाहेर काढणार आहोत.
<laughs> जेसीबी लावायचंय खलाटीला.
जेसीबी लावायचं, व्हिडिओ उडी बिडी डालून मस्तपैकी हे करायला लागेल आता. काय करणार यार? हे बघा पाणी, बघा पाणी, बघा किती आहे. हा भात पूर्ण बाहेर काढायला लागतो.
इकडे विहिरीचा भाई भडकला दिसतोय. <laughs>
पण आज आबरा नसल्यामुळे आम्हाला भात आणायला पण खूप मजा येते. तर ऊन असल्यावर वैताग येतो.
ऊन असल्यावरती खाद लागते.
ऊन असल्यावर आरामशीर वाटत नाही, खात सुटते भरपूर.
ताते,
ऊन नाही, आज मस्त वाटतंय जरा, वातावरण भारी आहे.
आजचं वातावरण चांगलं आहे, ऊन नाही त्याच्यामुळं थोडीशी गरमी कमी होते. सार्थक आलाय भात न्यायला त्याचा. सार्थक किती भार येतोस तू?
दोन.
2 भारे.
नाही.
आणि भाकरी किती खातोस?
दोन.
मग दोन भाकऱ्या खाल्ल्यावरती 2 भाकऱ्या. इथून इकडून चाल, तू जातोस तिकडं?
हे काय जातो.
चल ठीक आहे, यो चल रे.
यो.
अजून तुझ्या आईच ना आली.
आले.
कुठं आहे?
बाबू कोणतरी नवीन आली.
कोण?
हा
ती मुंबईकरी असतील. हा तुला काय मुंबईकरी ओळखणार आहात नवीन नवीन? हा स्वप्नीलची बायको सिद्धनाथ ट्रॅव्हल्स, त्या छोट्या मालकीन तिकडे आत वाटतं. इकडे सार्थकने काहीतरी आणलाय, लाजतोय. काय दाखव, अंडी आहेत.
बघा.
हा हे बघा घरटा आहे पक्षाचं, आतमध्ये अंडी आहेत 3. ही ठेव त्याला झाडाला लटकवून ठेव परत त्याला.
त्यांना होती.
थांब थांब, दाखव कुठे.
त्यांना सीधा ठेवा.
थांब त्याला दाखव
दाखव दाखव.
देवा बघ.
त्या बॉयलरला, पार्ट्स फोडशील.
बनवलं नाही बघ कसं.
हा बघ कसं पक्षाच्या अंडी बनवतात.
सुगरण आहे ना सुगरण.
सुगरणीचा आहे.
नाही, सुगरणी वरती बांधतात.
मग हे कोण आहे?
तो बघा सुगरणीचा तेवढा मोठा असतो.
तिकडे सुगरणीच्या घरटे आहे, तिकडे भरपूर असतात.
बघ.
हे हात लाव त्याला, तो पक्षी परत येणार नाही. अरे याने हातात घेतला. <laughs> हे बघा
अनुष ठेवून घेतला.
कुठे आहेत रे, 3 अंडी आहेत. जा त्याला लटकव जा, परत ती येईल.
हे सार्थक घे जा.
सार्थक लटकवून दे त्याला परत.
मला नाही माहिती कुठं, मी आता आलाय. पकड चल.
हे बघा, हे लहान असताना आम्ही कानामध्ये भरायचो, कानाच्या होलामध्ये. ह्याला बाली बोलायचो. जुन्या आठवणी आहेत. आणि शेताच्या बांधावरती बुजगावणी. हे निधी काय करते? पप्पा तुझे बघतात तुला, हे बघ व्हिडिओत. निधी आहे तिकडे, लाजते ती.
तो सार्थक गेला घरटा लावायला जिथे होता तिथेच. मंडळी, इकडे बघा, एक रात्रीची एक वनगाय म्हणून येते आपल्या खलाटीमध्ये. तिचे पाय बघा केवढे मोठे मोठे आहेत, एवढे मोठे मोठे त्याचे पाय आहेत. वनगाय आहे, हे गाईचा प्रकार असतो. ती सध्या रात्रीची तर यायला लागले, भात खाते आणि ते नदीच्या पलीकडे निघून जाते. हे बघा तिचे पाय, हे वनगाईचे पाय आहेत. <laughs> देवा कानात बाली घालतोय. <laughs>
घुसव घुसव ना.
कुठे ह्याच्यात
हा.
होल आहे का तुला?
होल आहे, काय करशील? <laughs>
<laughs>
होल.
हे येत रे इकडेच. वहिनी वहिनी असा आवाज देता. इकडे बघू शकता सर्व आमची माणसं कामा करतात शेतात ना. आणि हा आमच्या अध्यक्षांच्या, माजी अध्यक्षांच्या मिसेस भात बांधतात. आमचे अध्यक्ष तुम्ही बघा, तुम्ही काय गावाला येत नाही. <laughs> आणि हे आमची बुजगाव ना कुठं आहात? हा, बावलं दाखवलं सकाळी. बघितलं काल जाल खाली. इकडे बघा.
मंडळी, घरी आलोय आणि थोडा फ्रेश वगैरे झालो आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. चक्कीजवळ आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल आपल्या शेतावरची कामं आणि गावचा निसर्ग. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मंडळी, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.